नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपलं स्वागत आहे. एक मोठी बातमी समोर येत आहे. अजित पवारांना आतापर्यंतचा सगळ्यात मोठा धक्का बसणार आहे. अजित पवारांचे अर्ध्यापेक्षा जास्त आमदार त्यांना सोडून जाणार आहे आणि ते सर्व परत एकदा शरद पवारांकडे वापस फिरणार आहे, असा धक्कादायक खुलासा महायुतीच्या एका नेत्याने केलेला आहे. नेमकं काय बातमी सविस्तरपणे जाणून घेऊया. एकनाथ शिंदेंनी शिवसेनेत बंडखोरी केली. निवडणूक आयोगाने सुद्धा त्यांना शिवसेना पक्ष देऊन टाकला आणि याचाच आधार घेत अजित पवारांनी सुद्धा राष्ट्रवादीमध्ये फूट पाडली. शरद पवारांच्या पक्षाचे आमदार स्वतःसोबत त्यांनी वळवले आणि राष्ट्रवादी पक्ष सुद्धा त्यांना मिळाला. पण मागच्या काही दिवसांपासून भाजपचे तसेच राष्ट्रवादीचे अनेक आमदार शरद पवारांकडे गेलेले आहे. अशामध्येच आता एक धक्कादायक खुलासा करण्यात आलेला आहे. येत्या काही दिवसांमध्ये अजित पवारांच्या अर्ध्यापेक्षा जास्त आमदार परत शरद पवारांना जाऊन मिळणार आहे, असा धक्कादायक खुलासा बच्चू कडूंनी केलेला आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये अजित पवारांना अजून मोठे धक्के बसण्याची शक्यता आहे. अजित पवार सुद्धा शरद पवारांकडे जाऊ शकतात का, असा प्रश्न विचारल्यानंतर बच्चू कडूंनी एक सूचक विधान केलं आहे. ते म्हणालेले आहेत की त्यांना कोण रोखू शकतं, कोणीही कोणीकडे जाऊ शकतं, ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. त्यामुळे एक प्रकारे परत एकदा अजितदादा शरद पवारांकडे जाणार का अशी शक्यता निर्माण झाली आहे. तर मंडळी, होती महत्वाची बातमी. तुमचं काय मत आहे कॉमेंटमध्ये व्यक्त करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.